तर हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार आहेत. हर्षवर्धन पाटलांनी मोठी घोषणा केली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश करतोय अशा प्रकारची घोषणा हर्षवर्धन पाटील यांच्याकडून करण्यात आली. माझ्यासह कार्यकर्त्यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय असंही पाटील म्हणाले. विधानसभा लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे हेही हर्षवर्धन पाटलांनी बोलून दाखवलंय. तर हर्षवर्धन पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. इंदापूरची जागा ही अजित पवारांना जात असल्यानं हा निर्णय घेण्यात असल्याचं आला असल्याचं सध्या बोललं जात आहे.
तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा आग्रह असा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यामध्ये आपण जावं अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता. आणि मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो. हे मी आपल्याला सर्वांना या प्रामुख्याने या ठिकाणी सांगू इच्छितो.
नाही, आता किती दिवस थांबतील ते, हाही प्रश्न आहे ना. किती दिवस थांबतील हा प्रश्न निश्चित आहे. कित्येक लोकांचा आहे. भारतीय जनता पार्टीने खोटे आश्वासनं देऊन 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 त्यांना हे केलेलं आहे. आता मला असं वाटतं असे अनेक लोक, एकटे हर्षवर्धन पाटील नाही, अनेक लोकांनी याची सुरुवात केलेली ऑलरेडी मागच्या काळात घडलेली आहे. राष्ट्रवादी असेल, शिवसेनेत असेल, असे बऱ्याच लोकांनी प्रवेश केलेला आहे.
तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी राहायला हवं होतं असं मला वाटतं. आमचे वैयक्तिक संबंध देखील आहे, पण आता तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्याला हाताळत आहेत प्रदेशाध्यक्ष आणि त्या विषयाला आणि त्यांच्याशी चर्चा ते करत होते, त्यामुळे मी काही त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
तर या संदर्भात हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटील यांनी काय म्हटलंय आपण तेही पाहूया.
झालंय, आपण पाहत आलेला आहात की मागच्या दोन महिन्यांपासून इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे आणि आमच्या पूर्ण सर्व कार्यकर्त्यांचा ची भावना अशी होती की काही झाल्यास आपण हा निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यानंतर बराच विचार विनिमय झाला आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर हा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आता भाऊंनी त्यांची प्रतिक्रिया भावना व्यक्त केलेली आहे, त्याच्यावरती अधिक भाष्य करावं असं मला आताच्या या परिस्थितीमध्ये वाटत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर हा निर्णय घेतलेला आहे.